एक तपानंतर आसाराम बापूंना जामीन मिळाला. सविस्तर वृत्त. बलात्काराच्या प्रकरणात तुरुंगवास भोगत असलेल्या आसाराम बापूबाबत मोठा निर्णय झालाय. न्यायालयाने आसाराम बापू यांना वैद्यकीय आधारावर अंतरिम जामीन मंजूर केलाय. आसाराम पुराव्यांशी छेडछाड करण्याचा प्रयत्न करणार नाही, तसे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. तसेच अंतरिम जामिनावर सुटल्यानंतर तो आपल्या अनुयायांना भेटणार नाही. आसाराम बराच काळ तुरुंगात होते. तसेच उपचारासाठी जामिनासाठी अनेक दिवसांपासून मागणी केली जात होती. त्यावर न्यायालयाने कडक आदेश देत मंगळवारी निर्णय दिलाय की आसाराम गेल्या तेरा वर्षापासून त्रिनाडी पोटशूळ या आजाराने त्रस्त असल्याचे सांगण्यात येत आहे. महिला डॉक्टर नीता यांच्याकडूनही ते दोन ते तीन वर्षापासून उपचार घेत आहेत. अलीकडेच न्यायालयाने आसाराम यांना महाराष्ट्रातील पुणे शहरात आयुर्वेदिक उपचारासाठी परवानगीही दिली होती. मात्र पाच दिवसांपूर्वी पुण्यातून उपचार घेऊन राजस्थानच्या जोधपूरला परतलेला आसारामची प्रकृती शुक्रवारी पुन्हा बिघडली. त्यानंतर त्यांना कारागृहातून भगत की कोठी येथील आरोग्य सेवा केंद्रात आणण्यात आले. त्यांची ढासळलेली प्रकृती आणि पाहता न्यायालयाने आता आसाराम यांना जामीन मंजूर केलाय. आसाराम बापूला जामीन मिळाल्याची बातमी समजताच भाविकांमध्ये आनंदाची लाट उसळली आहे.